आणि आज कालचा माणूस देव बर कर म्हणता सो दिस इज अ सायलंट मार्च आम्ही आवाज काढला ना काही स्लोगन्स काढले आणि लेट मी गिव्ह यू अ ब्रीफ थिंग वॉट अबाउट दिस ह्यूज जे कंपनी आहात जे स्टोर कोत आहे वॉट एबर सबस्टन्स टू मॅन्युफॅक्चर साम एम्युनेशन जे स्टोर कोत आहे सबस्टन्स बद्दल हा थोडेसे सांगता माझं जे माहिती आहे ते प्रमाणे दोन हजार तेवीसांक म्हाका दिसता हे आमकां एप्लिकेशन येल्ले एनओसी ग्रँड फ्लोरात फ्रॉम द पोलीस स्टेशन कुपली पोलीस स्टेशन आणि आमच्या नाकेली भेतूल पंचा दोन्ही पार्टी आमच्या पंचना सांगते दोन्ही पार्टी रिजेक्ट केले दोन हजार सो दोन हजार तेविसांक जे रिजेक्ट केले त्या सो जे रिजेक्ट केले त्यांना आम वीवर इन धीस ओपिनियन डेट देर इज नथिंग हॅपनिंग इन दीस प्लेस ये जो जागा ऑलमोस्ट सातशे आठशे मीटर ऑलमोस्ट फॉरेस्ट एरिया थिंग जे लोक राहतात सेवेन एट हंड्रेड मिटर्स मुख्या असं कोण थिंक वसप्पा ना, ना जे, दोन मॅगिन जे बांधले थिंक जे एक्सप्लोजन झाले दे वर इज बंड म्हणजे उच लागू म्हणून एक्सप्लोजन नगू सोदता ते खबर नाहिती मेळ त्या प्रमाणे आता दुसरं व सांगता बाब रेमेशा रिपोर्टर आणि जे राती कोळी आम्हाला साडेकारांच्या खबर मेळी की एस एस एक्सपोर्ट झाले आणि वडा उज जो आवाज झाला आख्या साऊथ गोवा यू कॅन से ह त्यांना हा आमच्या कलेक्टरांना फोन केला सगळ्या ॲडमिनिस्ट्रेटांना फोन केले आमचे लोकल पंच रायट फ्रॉम द कलेक्टर एस पी सरपंच डेप्युटी सरपंच पंच लोकल मेंबर्स गावचे लोक सगळं थिंग गेलो आणि एक मॅगझीन जो एक्सपोर्ट झाला सैडिन आणि मॅगझीन आला आम्ही विचार त्यांना बाबा हिंग तुगे किती एम पी आह का म्हणून ते म्हणप हि काय ना की माला काय म्हणून काय ना म्हणप आम्ही पहिले सध्या सारखी कारवाई जवळ किया आमक फोटल म्हणून त्यांनी ते वक्ता राती गो एका देडा ते मॅगझिना बरे गेले लाट थिंगा सायडीन आणि हा किथू आज आयकता कितू तेरा चौदा टन आणि एक्सप्लोजन आहात थिंग रिसेप्शन आहेको आला देर इज एडल्ट्रेशन तिथून ते जे ते कंपनी सबसेन्स केलं सो सरकारन जे ओस्ट वी आर युझिंग फॉर आर डिफेन्स इंडिया प्रधानमंत्री आम्ही म्हटा इतले सांगता इतकं कोता सगळे कोता जेणेक्सपोजन जे लिमिनेशन जे असले जे सबसेन्स असली ती ऍडल्ट्रेटेड असली जे मास इट इज अ रिस्क फॉर अ कंट्री ना बेसून क्लिअरी सांगा झाले बॉईट गॉट एक्सप्लोडेड की आज बसून आम्ही आता मेमोरंड पोलिसांनी एफ आय आर फायल कर डेप्युटी कलेक्टरांना कलेक्टर दिले सगळे घेऊन बसून आय सस्पेंड केलं म्हणाले कॅन्सल केलं ना लायसन आणि जे ऑर्डरी कलेक्टरांची ऑर्डर म्हणून देर वर ट्वेंटी टू लाईन्स गायडलाईन फॉर डे टू डू ही सगळी फुलफील कोरली कु मेजर वॉज देर लोकल बॉडी पंचायतीकडे लायसन्स घेऊन जाय सो ते गेलं ना आणि विदाऊट ऑल दीस दे आर स्टोट डेट थिंग इन साईड सो म्हटा इथून बारीक मनशां हात ना हातून कोणी मोठ्या तरी मनशा हात कित्याक नाल्यार इतली रिस्क घेवन चौदो चौदो टाईम समज जर तुम्ही कोणा ब कोणा आधार हाकूत आहे जापासून जाय दोषत आहे की बाबा जमीन किती त्यांना एक्सेस किती त्यांना पमिशन दिलं कोणी हे सगळे जाणजे गरज आहे किया एकनशाग्या फायद्या एकले एकणा स्वार्था लागून आको गाव पिढी जवळ आज हो थोडो लोक येयला ते मागं एक्सप्लोजन आणि आवाज कर गरज असली गे स्लोगन मारपा गरज एक्सप्लोजन इतकी वड झाला सो आम्ही बॉड मारपा गरज ना गोया आणि देशा खबर हो हा हे किती झालं ते किंवा सोशल मिडिया सगळे गेला सो वी हॅव डन अ सायलंट uh, मार्च फक्त बाबा हे सरकारा दोड गरज हा माहिती मे आय थिंक ऑनरबल डिफेन्स मिनिस्टर इंडियेचा इज सपोज टू अरायव्ह टू इन गोवा ऑन हिज वे टू कारवार सी बेशमु तुमच्या माध्यमातून मागताय हे ज्या इशू आह खाल्या त्याच्या कांदार पडप इशू रीड इट ऑन द पेपर दॅट दिस इज थिंग वॉट इज हॅपन इन गोवा सी वी आर नॉट अगेन्स्ट द डिफेन्स वॉट एव्हर आमगे देशाची रक्षा जाय बट नॉट एट द कॉस्ट ऑफ दिस अँड इफ इट इज सारखे तरी स्टोर केलेल्या प्रोपर प्रोसिजर प्रॉपर विदाऊट एनी एड्रेशन माहिती मिळते प्रमाणे इट वॉजल्ट्रेटेड अँड देर वॉज सम इशू ट इज वाय इट गॉट एक्सपोर्टेड आणि आमक लाईफ रिस राईट फ्रॉम द कलेक्टर टू द एस पी आणि लोकल पिपल सरपंच पंच मेंबर्स एज एल ए बी ऑल वेंडे आणि त्यांना विचारलं हे खाली सगळ्यां कुच नाही म्हणजे आणि आता कळला त्या प्रमाणे थिंगा चौदा टन तरी माला म्हणून आता तेम किती केलं प्रशासन आणि पोलीस आणि कोणा सरावडिंग कोणाला सेकंड वेरी इम्पॉर्टन्टी इथून आता हे जे आता ब्लास्ट झाले थिंगा हे सगळे जे केमिकल किती आहात आता दामासांचं स्वप्न सांगितलं म्हणून स्वप्नाला एक दोन नुई आहेत दोन नुई हो आख्य हो, दर इज अ स्प्रिंग दॅट स्प्रिंग म्हणजे दुसरं आख्या कानांगिणी आख्या लोकांक भेटून कानांगिणी नुवे खोला लोक ते लोक हिंगा उदक पिताय हे समज पासान तरी हे सगळे सकल गेले लोक लोकांचे जीव धक्यार आहा तिंगा एनवायरमेंटाचेर तिंगा म्हाका दुसरं फाटी रेमेसान एक ब्लॅक पॅन्थर किती दाखयलो तिंगा त्याच जाग्यार जा तो तिंगा भरपूर जनावर आहे पक्षी आहे झाडं हे सगळे मग सांगा नष्ट जातले आता झाल्यावर ऑलमोस्ट ट्वेंटी डेज झाले आमक खा आता जे जे त्यांले मेटेरियल जे आहा जे जा एक्सपोर्ट झाले ते मेटेरियल जे आता कि किद्या दौरलं खबर ना पास येईन सगळे वसून स्प्रेड काबार आपला की ते खबर सो एज आमदार या नात्यान मग कर्तव्य आमगे कर्तव्य गावच्या लोकांचं लोकांना जीव वाटप आम्ही हिंग खुय राजकारण वी डोंट डू डू एनी पॉलिटिक्स विथ दीस बिकॉज इट इज आम्ही लोकाचो या जीवातो हे लु प्रश्न सो आम्ही सरकारा को मागता है ये जे सारे कारवाई जो पाए इफ समन इज गिल्टी दे शुड बी हेल्ड गिल्टी कना पानी नहीं दिस इज जस्ट मंगसो द 1% ऑफ द पीपल व्हाट वी हैव गॉट दिस ये वडान लो लोग हम गेला कना आको ना के अको गांव लो देल ना के अको मंग दिस ना सरकार आ इतले हम इतले नीट सकोलस पा के रस्ते आ रे सरकार आ दौड़ गोत कर पा इतले लो सकोलस गरज ना आता मैं बारीक से दाखवला ये जलक के दाखवला ने वर्ल्ड गानो सो ये ट्रेलर जाहिर हम ओळखतले किद्याक आणि इतली करप हा सरकारक मागता ऑनरेबल चीफ मिनिस्टर मागता हे इतली करप हा दिनाका तू तु, तुझ्या प्रशासना सगल्या बाबा लाईनीर घाल आणि जे समज कोणी दोषी आहे हिचे सत्त कारवाई जाता ही आमगेले डिमांड कितलो टाईम दिता ते सरकारा वी आर गिव्हिंग नेक्स्ट सेव्हन डेज विदिन सेव्हन डेज वी हॅव टू डू वॉट हॅज टू बी डन किती कारवाई आम्ही सांगा आम्ही इंटिमेट करतात